नवनिर्वाचित खासदार यांचा सत्कार देखील आजच्या या वर्धापन दिनाच्या मेळाव्याला होणार आहे.
हो हो
त्याचपूर्वी आपण बोलणार आहोत आपल्यासोबत शिवसेना उपनेत्या आपल्यासोबत शिवसेना उप उपनेत्या सुषमा अंधारे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, आज वर्धापन दिन आहे अठ्ठावन्नावा, काय सांगाल?
अ, शिवसेनेचा वर्धापन दिवस अठ्ठावन्नावा आहे, परंतु हा वर्धापन दिवस Lok Sabha Election शिवसेना ज्या कठीण प्रसंगातनं गेली आहे मागच्या काही काळामध्ये आणि त्यानंतर पुन्हा एकदा अ, स्वतःला सिद्ध केल्यानंतर चा हा अ, पहिला मेळावा आहे. त्या अर्थाने तो आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. एका अर्थाने आमचं मॉरल बऱ्यापैकी बूस्ट झालेलं आहे. सो या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सन्मान्य पक्षप्रमुख आम्हाला काय संबोधित करतात आणि विधानसभेचं रणशिंग फुंकताना आमच्यासाठी काय आदेश असतील ते ऐकायला आम्ही सगळे उत्सुक आहोत.
मात्र आपण पाहिलं असेल गेल्या काही काळापासून शिवसेना एक शिवसेना एक वर्धापन दिन असं सूत्र होतं, मात्र दोन वर्षापासून शिवसेना एक आणि वर्धापन दिन दोन अशा प्रकारचे आपल्याला पाहायला मिळतंय, काय वाटतं?
नाही हो दादा, शिवसेना एकच आहे आणि वर्धापन दिवस पण एकच आहे. काय झालंय, थोडंसं जरा टेक्नॉलॉजीचं युग आलंय, त्यामुळे बरेच लोक ना त्याची डुप्लिकेट कॉपी तयार करतात, क्लोन तयार करतात. तर असा एखादा क्लोन असेल आणि त्या क्लोनचा इव्हेंट असेल तर काही सांगता येत नाही. मात्र शिवसेनेचं किंवा कुठल्याही पक्षाचं जे अधिष्ठान असतं, काही मूल्य असतात, तर शिवसेनेचं अधिष्ठान हे दादर सेना भवन आहे. शिवसेनेचं अधिष्ठान हे त्याचं मुखपत्र सामना आहे, ते अधिष्ठान ठाकरे आडनाव आणि मातोश्री आहे आणि ही सगळी अधिष्ठानं आमच्या सोबत आहेत, त्यामुळे इथे वर्धापन दिवस आहे.
विधानसभेची तयारी कशा प्रकारे करायचं याचं मार्गदर्शन देखील आज केलं जाऊ शकतं. काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी सर्व उत्सुक आहेत, मात्र नेमकं विधान परिषदेची रणनीती काय असेल, महाविकास आघाडीमध्ये किती जागेंवर ठाकरेंची शिवसेना निवडणूक लढवेल, काय सूत्र असेल, काय फॉर्म्युला असेल, काय वाटतंय तुम्हाला?
बघा, लोकसभेच्या नंतरचा एका अर्थाने हा विजयी मेळावा आहे आणि या विजयी विधानसभेवर चर्चा होणं फार स्वाभाविक आहे. विधानसभेचं रणशिंग फुंकलं जाईल, पण तत्पूर्वी आता आम्ही पदवीधर लढत आहोत विधान परिषदेमध्ये, शिक्षक मतदारसंघ लढत आहोत आणि त्यानंतर लगेचच विधान परिषदेच्या अकरा जागा आहेत. त्या विधान परिषदांच्या अकरा जागांच्या सुद्धा निवडणुका महत्त्वाच्या आहेत. या सगळ्यानंतर मग आपण विधानसभेचा विचार करू. पण आजच्या संबोधनामध्ये निश्चितपणे आम्ही नेमक्या किती जागा लढणार आहोत, कोणत्या विभागातून जागा लढणार आहोत, स्त्री पुरुष प्रपोर्शन काय असेल, त्याच्यामधली महिलांचं प्रमाण किती असेल, अशा अनेक मुद्दे आणि नेमके प्रचाराचे मुद्दे काय असतील, या सगळ्यांवरच एक सूतोवाच आज होईल.
आपण पाहिलं तर शिवसेनेच्या उपनेत्यांबरोबर इकडे पाहू शकतो आपण की युवा सेनेचे देखील पदाधिकारी बसलेले आहेत.
चेतन चेतन सुषमा अंधारे यांना हाही प्रश्न विचारायला आवडेल की भविष्यामध्ये दोन वर्धापन दिन सोहळे आहेत, त्याचा एक वर्धापन दिन होऊ शकतो का?
त्याचबरोबर
भविष्यात अशी काही शक्यता दिसतीये का आणि त्यांना तसं वाटतंय का?
अ, ताई अ, ताई एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की भविष्यामध्ये दोन वर्धापन दिनांच्या एक वर्धापन दिन होऊ शकतो का आणि त्याची काही शक्य दोन वर्धापन दिनाचा एक वर्धापन दिन होऊ शकतो का आणि त्याची काही शक्यता आहे का?
अहो, एकच वर्धापन दिवस आहे, तो क्लोन इव्हेंट असेल त्याचं काही मला माहीत नाही. आणि तुम्हाला सांगते, ज्यांनी हे फोडाफोडीचं राजकारण केलं, ज्यांनी आमच्यामध्ये फुटीरतावादाची बीज पेरण्याचा आणि आमच्यातल्या काही लोकांना मंत्रिपद किंवा खोक्यांचा आमिष दाखवून त्यांना पळवण्याचा प्रयत्न केला, मुळात त्या देवेंद्रजींचंच आता काही खरं राहिलेलं नाहीये. मुळात देवेंद्रजींनाच आता त्यांच्या पक्ष नेतृत्वाने साईडलाईन केलेलं आहे. आपण बघत असाल की दोन केंद्रीय मंत्री प्रभारी म्हणून पाठवले आहेत. हे याचं द्योतक आहे की देवेंद्रजींच्या फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला पटलेलं नाही. महाराष्ट्रात त्यांची कमालीची नकारात्मक छबी तयार झालेली आहे आणि ती नकारात्मकता फक्त महाराष्ट्राच्या जनतेतच नाही तर भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे सुद्धा ती नकारात्मकता आहे. त्यामुळे जे आम्हाला संपवायला निघाले होते, जे आम्हाला शिल्लक सेना म्हणत होते, मुळात त्या देवेंद्रजींचंच नेतृत्व आता शिल्लक राहणार नाही, हे जास्त महत्वाचं आहे.
ताई, एक अजून महत्त्वाचा प्रश्न आहे की शिवसेना म्हणजे संवेदनशील पक्ष, मात्र आपण पाहतोय की काल वसईमध्ये एका मुली मुलीवर सतरा वार करण्यात आले आणि तिची ती मयत झाली आहे. आरोपीला जरी पोलिसांनी पकडलं असलं मात्र आपण जर तो व्हिडिओ पाहिला असेल तर तिथे महिला देखील उभ्या होत्या ज्यावेळी त्या मुलीवर वार होत होते, मात्र कोणाच्यामध्येही संवेदनशीलता राहिलेली नाही असं चित्र दिसतंय. नेमकं कारण काय असेल? कारण का एकीकडे सरकार सांगतंय की महिला सुरक्षित आहे, महिलांसाठी आम्ही एवढं आरक्षण देतोय, महिलांसाठी हे हे जी आर आणतोय, मात्र रस्त्यावर उतरलं तर महिला सुरक्षित कुठे दिसत नाहीयेत.
ग्रह खाता नावाची गोष्टच अस्तित्वात राहिलेली नाही. जे देवेंद्रजी म्हणतायत ना की मला मोकळं करा, मला मोकळं करा, देवेंद्रजींनी ही नौटंकी बंद करावी आणि मानभावीपणा दाखवू नये. जर त्यांना खरंच मोकळं व्हायचंय ना तर त्यांनी आधी गृहमंत्री पदातून मोकळं व्हावं, कारण त्यांना गृहमंत्री म्हणून काम झेपत नाहीये. पोर्शे कार अपघाताचं प्रकरण असेल, कालचं वसईचं प्रकरण असेल किंवा करोडो करोडो रुपयांचं ड्रगचे साठे सापडणं असेल, कित्येक वेळा ही गोष्ट सिद्ध होते की गृह खातं सांभाळण्यासाठी देवेंद्रजी कमालीचे अक्षम आणि असमर्थ ठरलेले आहेत. आतापर्यंतचा महाराष्ट्राला लाभलेला सगळ्यात अपयशी गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींची नोंद होईल. त्यामुळे देवेंद्रजींनी पहिल्यांदा मोकळंच व्हायचं असेल तर गृहमंत्री पदातनं मोकळं व्हावं आणि महाराष्ट्रावर उपकार करावेत.
म्हणजे विधानसभेला तुम्हाला तुमची लढाई देवेंद्र फडणवीसांबरोबर नसेल असं तुम्हाला म्हणायचं आहे का, किंवा देवेंद्र फडणवीस यांचं आव्हान तुम्हाला नको आहे का?
नाही नाही, आम्ही कुठल्याच आव्हानाला भीत नाही हो, आम्ही कुठल्याच आव्हानाला भीत नाही. आम्ही तर थेट म्हणतोय की अमित शहा आणि मोदींनी येऊन इथं बसावं. नाहीतरी मोदींनी किती सभा घेतल्या, अहो पण जिथे जिथे मोदींनी सभा घेतल्या तिथे तिथे पराभूत झालेत उमेदवार. त्यामुळे आव्हान वगैरे काही नाही. देवेंद्रजी सध्या महाराष्ट्राला तर नकोसे आहेतच आहेत, पण देवेंद्रजी सध्या भाजपाला सुद्धा नकोसे आहेत. महाराष्ट्रातला एक मोठा भाजपाचा वर्ग देवेंद्रजींना साईडलाईन केल्यामुळे सुखावलेला आहे आणि येणाऱ्या काळात हे भाजपाच्याही लक्षात आलंय की देवेंद्रजींचा चेहरा दाखवून निवडणूक लढणं त्यांना शक्य नाहीये.